नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल वाचलं. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता 1 सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभावात 100% येणार आहे 1000ची तेजी. पण अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात एक प्रश्न उपस्थित झाला की 1 सप्टेंबर नंतर अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आपल्याला असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे 1 सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते 1000ची तेजी आणि या 1000च्या तेजीमुळे अखेर 1 सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत या ठिकाणी पोहोचू शकतो. जर आपल्या सर्वांना सुद्धा याच महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि जर समजा आणखीन आपलं चॅनलला सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर मायबाप कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून कुठेतरी माझीही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ सातत्याने मिळत राहतो. पण दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो की सबस्क्राईब नसेल केले तर जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 1 सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात 100% येणार आहे 1000ची तेजी. पण 1 सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे 1 सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात 100% येऊ शकते 1000ची तेजी. आणि या 1000च्या तेजीमध्ये अखेर 1 सप्टेंबर नंतर कांद्याचा भाव कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नांची आता जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तरे.
सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही या ठिकाणी सुधारली होती, पण पुन्हा काही अफवा आल्या की बुवा बांगलादेशची कांदा खरेदी बंद झाली, काही जण म्हटले होणार आहे, तर याच्यामुळे कांदा बाजारभाव पुन्हा घसरला. आजच्या तारखेला कांदा बाजारभाव 1600 ते 1800 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान हे दिसत आहे. पण 1 सप्टेंबर नंतर मात्र कांद्याच्या बाजारभावात प्रचंड बदल होणार आहे. तो कसा समजावून सांगतो. 1 सप्टेंबर नंतर बांगलादेशची कांदा खरेदी प्रचंड वाढणार आहे. 1 सप्टेंबर नंतर देशामध्ये कांद्याचा वापर प्रचंड वाढणार आहे, कारण श्रावण महिना हा सगळीकडे संपलेला असणार आहे. 1 सप्टेंबर नंतर चातुर्मास पण जवळपास आटोपत येतो, याच्यामुळे सुद्धा कांद्याची मागणी वाढणार आहे. आणि जर आपण बघितलं तर सप्टेंबरमध्ये कर्नाटकचा कांदा मार्केटमध्ये येतो आणि ऑक्टोबरमध्ये आपल्या महाराष्ट्राचा मध्य प्रदेशचा खरीप कांदा मार्केटमध्ये यायला सुरू होतो. पण यंदाच्या वर्षी जो पाऊस खूप झाला आहे सध्याच्या कंडिशनला, यामुळं पिकांचं नुकसान झाले आणि 15 ऑक्टोबरच्या अगोदर खूप मोठ्या प्रमाणात कांदा बाजारात येईल याची शक्यता दिसत नाही. आणि पाकिस्तानची कांदा निर्यातसुद्धा आता बंद झाली. ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात 1 सप्टेंबरनंतर प्रचंड गॅप निर्माण होणार आहे आणि कुठेतरी हा जो गॅप आहे तो 1 सप्टेंबरनंतर कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करणार आहे. आणि या तेजीमुळे 1 सप्टेंबरनंतर कांद्याच्या बाजारभावात कमीत कमी 1000ची तेजी येणार आहे आणि ही तेजी कांद्याच्या बाजारभावाला सुरुवातीला 2500 पार आणि अनुकूल परिस्थितीत 3000 पार पोहोचू शकते. अशा परिस्थितीत विक्रीचा विचार करत असाल तर 2500 पार भाव गेला की तिथून पुढे आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करा, ज्यामुळे आपला होईल खूप खूप फायदा. आता भविष्यात देशातील बाजारात कांदा दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आपणास आवडल्या म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti सातत्याने मिळत राहील. तो पण सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या वेळेत मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.